स्वागतम सुस्वागतम. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीही विनोदी धमाल करणारी नवऱ्यानं केलं देवपण, बायकोला आलं शानपण. नवऱ्यानं केलं देवपण, बायकोला आलं शानपण.
गेला गेला गेला, पूर्वीचा जमाना गेला, आता नवराच बायकोचा बॉडीगार्ड झाला. त्यात माझा पहिला नंबर लागला. अहो, माझ्या बायकोचं नाव आहे माली धुणबानेवाली, आणि आता तिनं जगाच्या रीतिरिवाजाप्रमाणे नाव बदललं या डॉली धुणबानेवाली. हाय त्याच्या आईला दिसायला भटके जमात बांगड्यावाली, खरं नखरा काय दीपिकाच्या पादुकावानी. आ भटके जमात त्या आईला कापडं असली शिक्षित असती, अहो बघून म्हातारा सुद्धा आपली कापडं पिटवू शकत असला पाहिजे. आता मी पण काय सहन करतो या. आता तिथं मार्केट आहे जाम, 4-5 घरची धुणं भांडी करते या, 1500 रुपये वरून हप्ता येतो या चालू या. आता माझं काय हो इन्कम, पैसा नाही बिडीला आणि हिजड्याची गबा दाढीला. आता तिचा नंबराचा आहे घोडा, म्हणून म्हशीच्या मागणं फिरतो हे रेडा.
हा हा हा, होय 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 होय. अहो म्याच बोलतीय धुणं भांडीवाली डॉली. नाही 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 नाही, एवढ्या पेमेंट मध्ये कधीही जमणार नाही. हा, तासाला 2000 घेतोय आम्ही फक्त दोन्ही भांडी, बाकीचा चार्ज वेगळाच बरं का. <laughs> Bye bye. अगो बया, माझा बॉडीगार्ड अर्थात नवरा समोर उभा आहे माझ्या स्वागताला.
आता तुम्हाला सोडून, नोकरी सोडून तुला मी कुठं जाणार, कसा जाणार? अगं मी ओपनर बॅट्समन आहे तुझा, विराट कोहली.
अ तुम्ही नवरा घरात आणि बाहेर माझा बॉडीगार्ड, कारण मी हायपाय धुणे भांडीवाली आहे, डॉली आहे मी, डॉली.
हा अगदी बरोबर. मी रात्री घरात वर आणि दिवसा खाली.
काय?
वर म्हणजे तुम्ही वधू, मी वर, वर खाली, खाली वर, मी तुमचा वर्कर.
हा, सवाकून बोलायचं.
हा, सारखं वाकून बोलायचं. मी बोलतो सारखं सारखं वाकून वाकून, आणि सगळं गाव जाऊ दे की माझ्या मागणं पचाचा थुकून. तुम्ही ठेवा तुमची कुंडी झाकून.
हा हा,
फुलाची फुलाची
ठेवणार की. हल्ली मार्केट कुणाला आहे?
तुम्हाला
1500 रुपयाचा हप्ता कुणाला मिळतोय?
तुम्हाला
धुणं भांड्याचा पैसा कुणाला मिळतोय?
तुम्हाला
आणि हल्ली मार्केट कुणाचं आहे?
तुमचं
आणि तुमचं मार्केट?
आमचं मार्केट महागाईच्या आई संग धुंडापोडी खेळायला लागले या.
चला शाना आहे सा, आजच्या कामाची लिस्ट वाचा.
आहा, आज कुठे कुठे कामाला जायचं ते लिस्ट वाचतो.
हा,
ऐका डॉली मॅडम, सकाळी 8 ते 11 डॉक्टर वरभडे मसराजी डॉक्टर यांच्या घरी धुणी भांडी करून म्हशीला रेड्याजवळ नेऊन सोडणे. 2 ते 5 सलमान खान, सिनेस्टार सलमान खान यांचा वाढदिवस आहे. तिथे वाढदिवस झाल्या झाल्या तुम्ही सगळा सलमान खानचा हॉल झाडून काढायचा आहे.
अरे बिंडोक नवऱ्या, हा अरे तिथे सगळे सिनेस्टार लोक येणार.
येणार येणार.
हा, आणि त्यांच्या समोर असले हाय फाय कापड घालून वाकून झाडू काढू होय?
हे नको नको नको, ह्या ते वारं बिर आलं तर अवघड पडायचं. मग हे काम डिलीट करू का मॅडम?
नको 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 नको, अरे राहू दे की, राहू दे की.
हो दे.
हा, तेवढंच त्या सिनेस्टार नटाबरोबर सेल्फी मारून घेईन की मी.
घे घे, पहिले सलमान खानच मारून घे.
हा,
शिल्पी शिल्पी, कारण अजून मी बिन लग्नाचा नाही या.
पण मी काय झाडून काढणार नाही.
अगं एवढा तुझ्या नाकाचा शेंड्याला राग येतोय तरी आबरूचं खोबरं वाटायचं बंद कर की. साधी कापडं घालून दोन्ही भांडी केल्यावर तुझ्या आईवरचा एक गाव गुलाल उधळणार आहे काय?
हे बघा, तुम्ही हातवाडीचा मोर्चा जरी आणलात हा तरी मी हाय फायच मारणार.
हा लागणार. मग मी तुझ्या आईला एक चांगला वकील लावणार.
होय. हा, तुम्हाला कुठल्या हातवाडीचा आहे काय ते जावा, मी माझे हात सोडणार नाही.
नको सोडू, अजून तुझा फॅशन शो वर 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 जाऊ दे. दोरीवर चढून डोंबराचा खेळ कर आणि मी खाल्लं डोलगं वाजवतो बसून.
होय होय, चला की नाचूया दोघं बी.
कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी, कमाल झाली स्वप्नात आली राणी मुखर्जी नटी. त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी, त्या नटीनं मारली मिठी मला, त्या नटीनं मारली मिठी.
खंड्या आहे मी खंड्या, जाता जाता उडवतोय दांड्या.
या बायका हुडके, म्हशीला दडके, खंडू बोडके, वाकून मुजरा करू का गुडघे टेकून?
सरळ झोपून कर म्हणजे मला सोयीस्कर पडेल.
कशाला?
तुझी हुब्यानं शिल्पी मारायला चला वाडा जेवायला.
का गावातल्या म्हशी बघून पोट भरलं नाही?
घरातली म्हस बघून बघून रेड्याला मुर्दूच झालाय माझ्या.
मुर्द झालाय तर मग रेड्याला कापायचा ना गटारी आमुशाला.
कापला असता पण ही म्हस विधवा होईल त्याच काय?
चिंगी हाय मी चिंगी, वाजवीन पुंगी. राग आला तर येऊ द्या, मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा, आपली लायकी बघायची आणि मग मला पुढचं बोलायचं.
आता काय पुढचं बोलायचं? तुझ्या पुढच्या शोकेस मधली उंदरं पळापळी करायला लागल्यात. असं झाल्यावर गोडाऊन मध्ये काय असणार आहे? नुसत्या घुशी पाली आणि झुरळच की.
चिंगी हाय मी चिंगी, वाजवीन खाली पुंगी.
मी बी नावचा खंड्या आहे खंड्या, जाता जाता उडीतो दांड्या. मी बी चड्डी बंडी गँगचा टायगर आहे खवण्या.
टायगर हाय का फुटका टायर हाय? बाहेरच्या बायका बघितल्या की फुगा फुगतोय, घरात आला की फुस आकाशतोय.
ए शिमग्याचे टमके, मी मर्द आहे मर्द म्हणून बायका बघतोय. 6 नंबर नाही टाळ्या वाजवत हायवेनं जायला. हाय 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 हाय.
अगो बाई, यो बघा मर्द, भिकारड्याचा अध्यक्ष आणि दारुड्याचा सदस्य. उद्यापासून मी कुठल्या कामाला हात लावणार नाही, बाई ठेवणार आहे.
हा चिंगे, चिंगे, तू बाई ठेवणार?
हो.
अगं इतके दिवस तुम्हाला का सांगितलं नाहीस?
काय?
तू माणूस आहेस, बाई नाहीस म्हणून.
अक्कल कुठं टोल नाक्यावर फुकणे ऐकायला गेले का काय?
का?
मी बाई ठेवणार हाय म्हणजे धुणं भांडी जेवण करण्यासाठी बाई ठेवणार आहे.
हत्तीरी मा का जकात नाका, अशी बाई ठेवणार आहे वय? तरी म्हणलं चिंगीचा दांडू कसा झाला?
आता तुमच्या दांडूची चिंगी कशी होत्या बघा, धुणं भांडीवाल्या बाईचे पैसे भागवताना.
हे रिटायर्ड सिम कार्ड, खंड्या आहे मी खंड्या, जाता जाता उडवीन दांडिया.
हॅलो हॅलो, नमस्कार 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 नमस्कार, या या, घर तुमचंच हाय.
नमस्कार नमस्कार, या या, घर तुमचंच आहे.
आणि तुमचं कुठं हाय?
गानवट ठेवलंय.
अगं बाई, पण काय हो, इथं चिंगूताई खंडूबाई गोडबोले कुठं राहतात? अहो मीच की, चिंगू उर्फ चिंगी गोडबोले.
आणि मी हिचा हँडसम नवरा खंडू उर्फ खंड्या, जाता जाता उडवतोय दांडिया.
हा, मी काय तर दांडे खेळायला आले नाही.
मग काय जिम्मा फुगडी खेळाय आलाय माझ्या संग?
होय चिंगू मॅडम, हा तुमचा नवरा लग्नाचाच हाय का दुसऱ्याच्या वरातीतनं नाचत नाचत तुमच्या घरात घुसलाय? नाही, लग्नाचाच हाय नवरा, पण आमोशा पौर्णिमा आली का त्याला मस्ती येते, त्याला बायकांचा उतारा टाकायला लागतोय. तुम्ही बोला माझ्या संग. अहो तुम्हाला धुणं भांडीवाली बाई पाहिजे होती ना? होय होय, अहो पाहिजे की, आत्ताच्या आत्ता. अहो मीच हाय, हाय फाय धुणे भांडीवाली माली उर्फ डॉली.
हा, माझी सोय झाली. खंड्याच्या घरात डॉली, ही चिंगी आता रिटायर झाली.
काय म्हंटलाय मावाली? तुमचा पगाराचं काय बोला डॉली? अहो मी तासाला 2000 घेते मॅडम, फक्त दिवसाचे.
आईच्या गावात फक्त दिवसाच तासाला 2000, मग रात्रीचं किती?
तुमच्या डोळ्यात पडली माती. तिचा नवरा हाय घरात, तुमच्या वाणी चड्डी बंडी घालून रात्रीचा खेकडा धरायचा येत नाही. डॉली, आजपासून कामाला सुरुवात कर. राग आला तर येऊ द्या, मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. चिंगी हाय मी चिंगी, वाजवेन खाली पुंगी. हा, मी बी डॉली हाय डॉली, पगार नाही दिला तर मिरच्या पिटवीन खाली.
अरे देवा, माझी पंचायत झाली. पॅन्टच फाटली या खाली, आयडिया केली आणि बायको वरचढ ही सासू झाली.
हा, आता कसं वाटतंय? चड्डी बंडीवाले रोजच्या रोज आल्या आल्या द्यायचं माझ्या हातात पगार, मग बोलायचं जोरात, नाहीतर झोपायचं दारात.
काय
हा, चला नाचूया तिघं बी आनंदात.
गावाचं शेठ तुम्ही, मी तुमची लाडाची शेठाणी बया, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची लाडाची शेठाणी, मी तुमची.
आबड जाबड धब्बा आला गांडूळ बाबा, माझ्या तोंडात काय पण कोंबा, साधू आला साधू आणि कुठं पण पादू. आबड धब्बा. अरे गांडूळ बाबा, माझ्या तोंडात काय पण कोंबा. अहो मी पाणी सुद्धा पित नाही, कायम सरकार मान्य ज्यूस पितो, टँगो, संत्रा, जीएम. कारण इंग्लिश दारूचे दर वाढलेत ना, म्हणून माझ्यासारखे गांडूळ भक्त देशी मंदिराकडे पाळी पाळी पहाटे पहाटे उतारा टाकायला जातात. जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
जय गांडू बाबा, जय गांडू बाबा.
ह्याच्या तोंडात कोणतर बॉईल अंड कोंबा. अरे मूर्ख माणसा, मी गांडूळ बाबा आहे रे, गांडू बाबा नाही, गांडू बाबा नाही.
माफ करा महाराज, माफ करा महाराज, चुकून तुम्हाला मी गांडू म्हटलं.
परत अशी चूक करू नको, नाव लक्षात ठेव, गांडूळ म्हण.
हा, गांडूळ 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 बाबा गांडूळ.
अरे तुझ्या आईचा बाप जॉनी लिव्हर, तुझ्या तुला मागाशी बोंबलून सांगितलं की रे गांडूळ बाबा, गांडूळ बाबा म्हण म्हणून. Nonsense, you fool, housefull, सूर्यफूल.
महाराज मी दारू पिऊन फुल आहे, चारी बाजूला अडकून आहे, एका बायकोचा नवरा आहे, ती इथं आली का नाही दोघाचा आई शपथ काय खरं नाही.
हा, अरे भटक्या बाईच्या मच्छरदानीत नवरा अडकला की लवकर बाहेर पडत नाही. अरे आम्हाला बघ, बाईपासून आम्ही फार दूर आहोत.
महाराज तुम्ही बाईपासून लय दूर आहे, मग मी तुम्हाला एसटीला पैसे देतो, तो जाऊन या जवळपास सोडून.
हो हो. अरे गाढवा, दूर म्हणजे बाईचं वारं सहन होत नाही आम्हाला साधूंना.
आईला कसलं कंट्रोल करताय हो तुम्ही गांडूळ महाराज. आईला तुम्हाला कधी आठवण येत नाही काय?
अरे बाळा, त्याला मन शांती म्हणतात.
मन शांती ह्याच्या कुठल्या या शांतीने करते आम्हाला नाही बाबा.
हा
जेवण नसतं तर चालेल, पण खाताला विश्रांती पाहिजे.
काय, चल तुला एक मंत्रून कांडी देतो, बायको गळ्यात पडलीच पाहिजे.
कांडी कुणाच्या?
अरे येड्या, तुझ्या तुझ्या.
थांबा महाराज थांबा, अहो मी तुमच्या पाया पडतो.
अरे अरे राहू दे, राहू दे.
नाही महाराज नाही, गांडूळ महाराज मी पडणार म्हणजे पडणार.
बर पड बाबा पड.
महाराज पाया पडतो खरं तुमचा नाईट गाऊन जरा वर करा की.
अरे अरे याला कुणीतरी मेंटल हॉस्पिटल मधून शॉक देऊन आणा.
का
अरे शेंगदानिया, हा नाईट गाऊन नाही रे, याला झब्बा असं म्हणतात, झब्बा.
हे धब्बा आहे का हायवेचा धाबा? हा चार पाच जण सदासदा आजान करतो, ती दारूच्या पार्टी करत बसतील. हो गांडूळ महाराज, आमची बायको बी का नाही असली गाजत होती.
मग
मग काय घरातून उंदरं झाल्यापासून घालायचं बंद केली आहे.
चल तुझी अडचण सांग, लगेच निकाल, झटपट लॉटरी.
महाराज हात बघून सांगताय का माझी?
ए
माझी म्हणजे माझे पाय बघून सांगताय?
उलटा फिरून बस, लात घालतो पाठीत. अरे बिंडोक माणसा, अरे मी साधा साधू नाही, गांडू बाबा आहे, गांडू बाबा.
हो मग महाराज तुम्ही खावाचा यो रागो आंबा
ए ए ए गाढवा, ए गाढवा, त्याला हात लावू नकोस. आंबा खाली ठेव, आंबा खाली ठेव.
का?
तो मला नंतर स्नॅकला ठेवला आहे.
हा गांडूळ बाबा, बरं महाराज, माझं काय सांगा केलं, माझं काय बघता का नाही मागचं पुढचं?
तुझी कुठली आणलेस?
आणल्या गडबडीत घेऊन आलूया. ही घ्या कुंडली, वाचून सांगा माझं भविष्य.
अरे बाळा, तुझं नाव मोठ्या गोट्या आहे.
हो,
तुझ्या बायकोचं नाव माली उर्फ डॉली आहे. खरं का खोटं?
एकदम खरं आहे महाराज.
काल तू 5 किलो तांदूळ, 5 किलो गहू, 2 किलो साखर घरी घेऊन गेलास. तुला मूल बाळ अजून नाही. खरं की खोटं?
अरे महाराज एकदम खरं. महाराज कसं काय सांगितलं हे?
अरे नालायक माणसा, मूर्ख माणसा, ती तुझी कुंडली नाही रे, तुझं राशन कार्ड the less मला.
मग आईला बोंबला, परत मी माती खाल्ली. महाराज मला क्षमा करा. डायरेक्ट तुम्ही माझ्या घरला चला आणि माझ्या बायकोच्या आईला तुमचा गांडूळ बाबा दाखवा.
हबड जाबड जबा, गोट्याच्या बायकोला सारखो माझा राघू आंबा.
चला महाराज, तुमचा नाईट गाऊन खाली करा. गावात का नाही कुत्री नाही पिसाळलेले आहेत, कुठे बी अचानक धरत्यात राव.
चला, जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
चिंगी हाय मी चिंगी, नवऱ्याची कशी वाजवते बघा खाली पुंगी. तो गेलाय वकिलाकडं आणि मी आले गांडूळ बाबाकडं. लय भारी साधू हाय म्हण. आत्ता धावते माझ्या नवऱ्याला इंगा त्या गांडूळ बाबाचा. राग आला तर येऊ द्या, मी बी कुणाच्या बापाला घाबरत नाही. हा, पण हे गांडूळ बाबा गेले कुठं म्हणायचं?
अबड जबड दबा, आला गांडूळ बाबा. बोल बोल चिमणे, माझा पोपट बाहेर काढू का?
नको नको, कशाला, उन्हाचा झोपला असेल तर झोपू द्या.
नाही नाही चिमणे, माझा पोपट कधी झोपत नाही, डे नाईट जागा असतो. दाखवू?
नको नको, आणि पहिलं माझ्या नवऱ्याला इंगा दाखवा.
ये ये बालिके, अशी माझ्या गादीत ये म्हटलं. हबड जबड जब्बा, माझ्या तोंडात काय पण कोंबा.
काय करताय काय करताय बाबा, चांगलं करताय का वाटोळ करताय बाबा?
हबड जबड धब्बा, जय गांडूळ बाबा. ही माझी कांडी फिरवतो गरा गरा, नवरा चढत तुझा घरावर भरा भरा, नवरा कापल तुला बघून चरा चरा.
कुठं? अगो बाई, देव पावला गांडूळ बाबा, द्या द्या तुमची ती जादूची कांडी, फिरवते रातभर नवऱ्याच्या चारी बाजूला, एखादं पोर तर होईल मला.
कुठं? जय गांडूळ बाबा. आनंद झाला माझ्या मनाला, तर नाचू दोघं धरून एकमेकाला. काय गुण आला तर आला माझ्या कांडीला.
मी घाबरत नाही कुणाच्या बापाला, चिंगी हाय मी चिंगी, वाजलीन खाली पुंगी.
अगं बाई, 40 वर्ष झाली माझी पुंगी वाजायची बंद झाली.
अहो गांडू महाराज, 8 वर्ष झाली अजून त्याची पुंगी वाजली नाही, आणि तुमची काय वाजणार?
बड धप्पा, जय गांडूळ बाबा. तुझ्या नवऱ्याला सारखो राघू आंबा.
काय पण चारा, फरक काय पडत नाही.
का
अहो त्याची नुसतीच घाई होईत तर काहीच नाही.
काहीच होत नाही?
नाही.
मग मी प्रयत्न करून बघतो माझ्या या वनस्पती कांडीचा.
कशाचा?
अशी कांडी फिरवतो त्याच्या मेन बाउंड्रीवर, एकदम त्याचा उंदीर झाला पाहिजे.
कुठं? अगो बाई, किती ते भारी हाय साव गांडूळ बाबा, तुम्ही काय पण करा, खरं माझ्या नवऱ्याला तेवढा माणसात आणा.
हबर जबर धपा, जय गांडूळ बाबा. आता माझा लागू आंबा, माझ्या तोंडात कोंबा. जय गांडूळ बाबा, जय गांडूळ बाबा.
नमस्कार मंडळी, मला ओळखा. खाली पांढरा वर काळा, ओळखा मी कोण? अहो मी वकील आहे, या गावचा फॅमिली वकील. सगळ्या गावाने मला ठेवलाय, फक्त गावाची भांडणं मिटवायची. माझं नाव लक्षात ठेवा, हन माझी उरपाटी तिरपाटी. गुण आला तर पैसा, नाहीतर नाच गावचा.
गोट्या मी गोट्या, हा बिन पाण्याची क्वार्टर मारते पट्ट्या. हा बायकोला आल्या मस्ती, कारण साडी सोडून गुडघ्यापर्यंत हाफ टिकप घालती आणि पाठ उघडी ठेवती आणि माझ्या दारून नाव ठेवती. अगं त्याला फुट आगावसा भर दिवसा सैराटच्या उसात येऊन हळूच भेटशील का, अंगाईला पडशील का?
अरे बास बास बास, खाली ढेंगणात दारू सांडायला लागली आहे.
काय ढेंगतनं दारू खाली सांडायला लागली? थांबा एक मिनिट, वास घेऊन बघतो. छ्या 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 छ्या. अहो ही दारू नाही हो, आयुर्वेदिक पातळ काढा, पातळ काढा, जिरा सोडा, खाली उचला घोडा,
मग काय काय म्हटलास? परत बोल.
खाली रुतला घोडा. तुम्हाला काय ऐकू आलं? मू मू मू.
ए घोड्या, तुझा घोडा थोडा पार्किंगला लाव. आता कुणाच्या हौसाला उसात बोलत होतास?
ती ये रे रे पावसा, पावसात भिजली हौसा, हौसाची फाटली चेन, छत्री छत्री हो छत्री, माग लागली तिच्या चार कुत्री.
ए ए हा, अरे चारच का, पाच का नाही?
हे मी पण तिच्या मागे लागलो होतो घेऊ, पण ती चार कुत्री परत रिटर्न माझ्या मागे लागली.
बापरे, मग तुझी दांडीच उडाली असेल.
दांडी नाही उडली, पण त्या चार कुत्र्यांनी माझी मागची मांडी फाडली, तिथे चार प्लेटो काढली आणि ती पळत पळत हौसा येऊन माझ्या अंगावर पडली.
अरे दारुड्या माणसा, अरे मी कोण आहे तुला माहिती आहे का?
आई राव, खाली बघा वर कावळा, अरे निवर शिवला पळा पळा.
अरे डोम कावळ्या, मी वकील आहे वकील. हा ना माझी उरपाटी तीरपाटी.
बस आणि माझी उरपाटी तिरपाटी रोज घरात झोपतोय कारण का चौपाटी.
तुझ्या बाला झोपवला रंकाळे चौपाटीला. गाढवा, माझी उंची बघ, तुझी उंची बघ.
होय होय, मी थोडा बुटकाच आहे, तुम्ही गुढीपाडवा आहे.
असू दे असू दे, चल बोल, तू का आला होता माझ्याकडं?
आता एखादा गरजू माणूस तुमच्याकडे का आला असेल?
अरे दारूला पैसे मागायला.
<laughs> आईला वकील हनुमाजी उरपाटी तिरपाटी मला काय भिकारी समजताय काय? हा,
चल कामाचं बोलवता.
मी माझ्या बायकोला वकील साहेब डी मोर देणार आहे.
आणि हे डी मोड म्हणजे काय साहेब?
<laughs> आईला वकील आहे का हमाल आहे?
आ,
हा म्हणजे डिमोड म्हणजे काळी मोड, कानपाड फोड, बायकोला सोड.
तू तुझ्या बायकोला दिवसा सोडणार की रात्री?
तुम्ही वकील आहे का रतन खत्री? मी कवा बी सोडीन, दिवसा किंवा रात्री, नो टायमिंग. चला नोटीस तयार करा माझ्या बायकोची सोडचिठ्ठीची.
अरे पण तिची तक्रार काय आहे सांग ना.
8 वर्ष झाली वकील साहेब, म्हशीला रेडको नाही.
आ?
म्हणजे तिला पोर होईना. का पोर झालं नाही? का तिला पोर झालं नाही?
अरे अरे तू मला का तंबी देतोयस? मी काय तुझी बायको आहे काय?
<laughs> अच्छा, एवढी लांबडी माझी बायको कशी असेल?
का कशाचा?
नेम चुकणार नाही का? कानपाड मारायचा उगाच
<laughs> बरोबर बरोबर. आता दुसरा गुन्हा सांग तिचा.
रात्रंदिवस मोबाईल कानाला, जेवताना कानाला, जेवण करताना कानाला, पाणी भरताना कानाला, सकाळी ह्याला जाताना सुद्धा कानाला, रात्री झोपताना कानाला.
हो.
एवढ्या रात्री कुठल्या भंगारवाल्याला फोन लावत असेल ही बोलकी?
अरे बाप रे, झोपताना सुद्धा मोबाईल कानाला.
हो, माझी बॅटरी डाऊन झाल्यावर.
अरे मग ती झोपते कधी? तुझी बायको कुठं बँकेत काय कंपनीत कामाला आहे काय?
होय, लय मोठ्या सर्व्हिसला आहे, रोजचा रोज पगार येतोय तिला हातात.
नेमकी काय सर्व्हिस करते म्हणायची?
ती होय, सगळ्या गावाची धुणं भांडी करते, सगळ्या गावाची धुनी भांडी करून टॉयलेट बाथरूम मध्ये घुसती या खोबरं वाटी शिल्पा शेट्टी.
अरे एवढी वाईट आहे ती.
वाईट रोज सकाळी टाईट असल्या बाचकी नाही, गांजा ओढून मावा खाऊन.
काय दारू पिऊन?
काय राव, अहो टाईट म्हणजे हायपाय टाईट कपडे घालतीया, गुडघ्यापर्यंत डी मार्ट सगळा उघडा ठेवतीया, गॉगल घालतीया, कानात वायरी कुंतीया, आणि आम्ही सगळं दुकान हलवत धुणं भांडी करायला जातीया.
आणि बाप रे, धुणं भांडी करणारी बाई एवढी हायपाय वागते?
आता मला सांगा वकील साहेब, आता हिच्या आईला कसा हुब्यानं हा फोन लावायचा वाईट वागत्या म्हणून?
अरे म्हणजे म्हणजे तुझं फिक्स आहे तर सोडपत्र द्यायचं आहे.
एकदम 100% तलाक तलाक तलाक. तिचा AI खेळ खल्लास.
चल चल, तुझं पूर्ण नाव सांग, मी मोबाईलवर घेतो.
घ्या, माझं नाव मोठ्या गोट्या, लांब काट्या, जाब छोट्या छोट्या.
आणि तुझ्या बायकोचं नाव
बायकोचं नाव माली उर्फ डॉली, गावची घासती वाकून खाली, भांडी भांडी.
काय? हा, ही झाली तुमची नावं. आता माझ्या फीच काय? कामाची मजुरी 20,000.
आईच्या गावात मी येलो रो बाबा. गाय वकील साहेब, नुसतं बायको सोडायला 20,000, 20,000 रेडका सकट म्हशी की.
हा, मग जा, अरे का सकट म्हैस घे जा, दुसरा वकील हुडक.
काय राव, किती भाव खात्याचा वकील साहेब, उळपाटे चिरपाटे.
अरे अरे मी साधा वकील नाही, मी ऍडव्होकेट आहे.
मग आडवा कोट आहे, मग सरळ करून आला की.
अरे अडाण्या, जा तू, तुझी केस मला लढवायची नाही.
आपण नोटीस कशी पाठवणार माझ्या बायकोला? उगाच दोघात खोल्याचा बाजार नको.
अरे अरे माझं शिक्षण काय झाले माहिती आहे का तुला?
किती
LLB झाले. LLB. LLB म्हणजे काय माहिती आहे का तुला?
माहित आहे की LLB म्हणजे शिकून बिनबिरी झालेला वकील.
अरे शाना आहेस, मी तुझी नोटीस ऑनलाईन पाठवणार आहे, ऑनलाईन.
ऑनलाईन तर ऑनलाईन, आता सगळीकडे तेच चालू आहे, सायबर गुंडागिरी. AI तू जागा बाय.
थांबा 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 वकील साहेब, माझी पण संघ संघ सोड चिठ्ठी पाठवा माझ्या बायकोला, चिंगीला.
आला ह्यो आणि कोण आला? माझा चुलत भाऊ.
अरे खंड्या आहे मी खंड्या, जाता जाता उडीतोय दांड्या.
आता तुझ्या बायकोनं आणि काय वाटोळ केलं बाबा?
अरे काय करते टवळी? कुठल्या गांडूळ बाबाकडनं ईदभर मंत्रून आणली कांडी आणि रात्रभर माझ्या अंगावरनं फिरवायला लागली. तीच कांडी कोंबली तिच्या तोंडात, बसली झिंज्या सोडून दारात गांडूळ गांडूळ खेळत.
कुठं?
अरे माझी बी अवलाद तशीच आहे. हा गावची धुनी भांडी करते या आणि हायपाय कापड घालून मोबाईल मध्ये बोट घालून तांदूळ निवडती या. आईला मला ये म्हणते या का कुणाला जा म्हणते या, का कुणाला ये म्हणते का मला जा म्हणते काय कळत नाही.
अरे अरे, म्हणजे ती धुणं भांडीवाली डॉली तुझी बायको आहे काय रे?
आणि कुणाची गावाची? अरे माझी जायची मर्दा का वाढलाय मर्दा तुझ्या वागण्यानं.
म्हणजे आपल्या दोघांचं टार्गेट एकच आहे, उचापती बायका कुणाला बी धडका.
होय हा तिकडे गावाला धडकून मारून पडू द्यात, पण आपला फायनल मध्ये एकच सोड चिठ्ठी घटस्फोट.
सोड चिठ्ठी
अरे पण माझी फी कोण देणार?
हो हनुमाजी वकील उरपाटी तिरपाटी. हा आणि काय खरोखरची सूट चिठ्ठी द्यायला आलो होय? अहो आमच्या बायकाची खोड मोडायसाठी हे नाटक करायला लागलो या.
अरे वा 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 वा, ह्याला म्हणायची फॅमिली. भांडून भांडून परत एक होतात. तरी पण मी तुम्हाला एक फी न घेता एक सल्ला देतो. नवरा किती जरी वाईट वागला तरी विनाकारण कुणाच्या तरी मदतीनं त्याचा घात करू नका. येतो मी.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.